चला तर मग पक्ष्यांची तहान भागवूया आणि पक्ष्यांना मदत करूया. पक्ष्यांची मदत करूया.
नमस्कार मंडळी, कसे आहात?
Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि vlog शेवटपर्यंत पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया.
पक्ष्यांची तहान भागवायची, पक्ष्यांना पाणी द्यायचे. चला आपण पक्ष्यांची मदत करूया आणि पक्ष्यांना पाणी देऊया. चला तर मग पक्ष्यांची तहान भागवूया आणि पक्ष्यांना मदत करूया. पक्ष्यांची मदत करूया.
तर हे बघा, असा धरा दोरा. आता आपण नाही का पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी ठेवायसाठी नाही का हे भांडे तयार करतो. असं सगळ्यांनी पकडा. पकडलं? ह्याचे जे कोपरे आहेत ना ते यांना जोडा एकमेकाला. कोपरे जोडा ना असे. हा जोडा कोपऱ्याला कोपरा. बघा हे जे दोन कोपरे आहेत ना हे एकमेकाला असे पकडायचे आणि फक्त हे असं पकडायचं. बघा नाही का? हा, झालं. आता हे जे का नाही हे बघा असं येतं बघ, खालच्या बाजूला असं होतं. झालं का? की नाही का या होलातून घाला.
माझा डबा दे ना.
हा असं गेलं का?
आतून घालायचे होल मधून का?
हा तो हे दोन भाग नाही, दुसरा भाग.
दादा दोरा नाही शेवटचा तो.
हा दुसरा, हा शेवटचा भाग. हे बघा हा भाग असं बनणार तुमचा. हा ते घाला होलातून, होलातून टाका. हा आता होलातून टाकलं का? कुणी कोण टाकलं? होलातून टाक ना आता जे. हा ए ते नाही, ते नाही, दुसरा भाग पलीकड मागचा.
कोणता यो?
हा तो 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 हातातला. हा तो टाक.
दादा टाकून नाही येत ह्याला.
दे मोंडल त्याला टाकून दे द्या.
माझं नाही टाकता येत.
बरं बघा ज्यांनी टाकलंय त्यांनी असं पकडा, असं मोठं करा त्याला त्या ह्याला, आणि त्यातनं हा दोरा टाका दुसरा.
टाकलं.
हे बघ श्रीशांक, हे जे होतं का ना आता तू टाकलं त्याच्यामधनं हा दोरा टाक. ते दोन्हीत नाही घालायचा, एकातच, एकातनं काढ. हा त्यातनं काढ. का रे मागच्या बरं राहून दे. हा आता हे जे ना ह्याच्यातनं हा दोरा घाल. घातला आणि हा दोरा पकडा आणि नुसता असं वडा. झालं का? झालं ना?
दादा माझं नाही झालं.
हे बघ हे जे होतं ना,
झालं दादा.
हा बघा आता हे झालं का?
दादा आता कसं करायचंय?
असेच तिन्ही बाजूने करा, तिन्ही बाजूने लावून. नाही आता नाही का हा जो दोरा उरलाय का नाही, हे बघ हा हा आता दुसरा आहे. हा बनवत बनवत
मला नाही येत.
मोंड्याला तू काढ,
मला कसं बनवलं?
कबुतराचा काढ, मोंड्याला कबुतराचा काढ,
मला नाही. चिमणीचा काढ, जाऊ दे, चल चिमणीचा काढ. मग मला ते बनाय. ए दिया काढ ग पक्षीचा आवाज, कबुतराचा काढ. नाही हा पण काढ.
चिमणीचा
चिमणीचा येतो का? हा चिमणी. चिव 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 चिव.
कावळ्याचा काढ.
कावळ्याचं काढ. काव काव काव.
रिया तू नाही का
रिया तू आहे का सारखं पडत
पिऊ कुठं करतो? मिठू मिठू करतो. पिऊ.
काट मारलाय.
कुणाचं काढते? म्याव करतो, म्याव. पिऊ पिऊ.
आता मी कोणाचं काढायचं बघू द्या.
तू काय कर, तू काढ
ते पडून कबूतर.
कबुतराचा. तू काढ चिमणीचा.
आता तू चिवचू कर.
कर, जोरात कर.
माझ्या फ्रेंड आहे. कर कर. हा, आलं. छान छान छान. आता तू काढ रे दादा ह्याचा. तू बुलबुलचा काढ.
मला
बरं, त्या मोराचा काढ.
म्याव म्याव.
ऐ, ऐकून घे, तू पोपटाचा काढ. पोपटाचा काढ मारली.
तर हे डबे आपण आणलेले आहेत पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी. तुम्ही आता बघितलंच आम्ही कसे डबे बांधून घेतले. तसेच तुम्ही तुमच्या घरी पण डबे बांधा, तुमच्या अंगणात बाल्कनीत असे डबे अडकून त्यात पाणी भरून ठेवा, म्हणजे सगळ्या पक्ष्यांना नाही का पाणी प्यायला होईल. तुम्ही धान्य पण ठेवू शकता बाल्कनीत, ते त्यात असतं. अंगणात तुमच्या असं नुसतं जरासं धान्य टाकू शकता. तसंच तुम्ही करू शकता. आता आम्ही तुम्हाला पाणी भरून झाडाला अडकून कसे डबे लावायचे ते दाखवतो. तर चला आता जाऊया.
चला तर मग आता चला.
चला. चला. हे चला चला.
लहान पोराला धर मयंक तुझा डब्बा. मयंकचा डब्बा भरला.
तर आता डबा भरत आहे आपण.
पकडा. पडेला पाणी पकडणे. चला चला
चला चला, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
चल जा.
आंघोळीसाठी पाणी नेतोय आपण
आंघोळीसाठी नाही, पूजेसाठी.
डबे भरून. अरे पाणी सांडू नका बरं का.
हे बघ, इथं काय बांधलं?
ए बाजूला हो जरा,
ए जास्त भर.
जास्त बरे.
फोडला आता डब्बा. याचं पाणी सांडण्यात आलंय. याचं पाणी सांडण्यात आलंय का? डब्बा फुटलाय काय? माझा तरी नाही फुटला.
चला आता सगळ्यांचे डबे भरलेले आहेत.
मस्त गार गार वाटतंय.
वाटते का गार? तर आता आपले डबे भरले आहेत, तर चला आता झाडांना अडकवायला डबे जाऊया. चला आता गार गार वाटत बघ, गार गार वाटते का? ए, इकडे.
चला आता आपण बांधून घेऊया. हे बघा दूध. मला नाही वाटत होत.
तर हे बघा आता आपण डबे लावते. हा डबा तुटलेला आहे. अय, चला सगळ्यांनी. तर आता आपण डबे आणलेले आहेत. थोडं पाणी पण तोंडाला लावले गार गार वाटायसाठी.
गार गार वाटायला काय थंडी वाजावली. गार गार वाटतंय, त्यामुळे आम्हाला तोंडाला पाणी लावतो. हेलो गाइस, आज क्या होली नहीं है जो पानी लेके आए, सिर्फ कबूतर को हम माझं झालं. हेलो गाइस, आज गर्मी आने वाली है, उसके लिए ये हम कबूतर को पानी देने वाले. Thank you.
Wow, एक नंबर.
चला आपण झाडाला आज ना का दिवस है, हम कबूतर को पानी देने वाले हैं. Thank you. चला चला आपण पक्ष्यांना पाणी देऊ आणि झाडांना अडकूया.
चला अडकूया. जाय. ए धरा, पकडे.
मी नाही रिया,
ए बघा आता चला.
ए बघा आता.
आता अडकूया आपण.
आणि माझं.
ओ!
दादा, पाणी नको वेस्ट करू. चला इकडे बघा, इकडे.
चला, अडकलेलं आहे. टाळ्या. आज दुसरं झाड. चला हे सरका सरका, मी अडकवतो, थांब.
मयंक बाळा. पाणी. दादा, माझं पण अडकव ना. घे. दादा, माझं आता मी अडकवते.
हा, अडकवतो अडकवतो. आता मी
कुठे अडकू?
अडका.
अरे पाणी ना, पाणी.
चला आता.
आता इकडच्या झाडाला माझं. हॅलो, माझं पण फायनल. पाणी कमी आहे. काका, याला सांगा ना.
मी नाही उडवलं हा, मी नाही उडवलं.
मी पण नाही. तू केलंय, हिनेच केलंय. काय दिसतंय? अरे काय झालं?
ते इकडं सर.
हे तर पाणी माझं.
नाही, इथं अडकवलं. चला पुढच्या झाडाला.
ए, पाणी सांडू नका, आधीच नाही. ए, सोड पाणी.
हा, तिथं मुंग्यात बर का, लक्ष द्या फक्त. तिथं कुठं जागा आहे? थांबा बरं.
दीदी पकड. अगं श्रीषा दीदी, माझं पकड. हा. काय दीदी? तिकडे काय? इकडे. तिथं पण अडकवलं. आता इकडे अडकू. कबूतर पाणी देणे.
अडकव इथं खाली, खालीच अडकव.
काका, काका, एक तिकडे अडकव.
एक तिकडे अडकव. चला
चला.
थांबा, आता वरती जा. लय खाली झाले.
आज गरमी के दिवस.
नाही, झाड लय छोट आहे, इथंच अडकावं लागेल.
आज गर्मी के दिवस. पळून जाईल, पळून जाईल.
या आता.
नाही ग पडत. पळून जाईल. नाही ग पडत.
पडेल.
पळून जाईल. बर.
हे सरक सरक,
बरोबर लावलं ना? वरती.
पकड.
आजा चुटके, आजा आजा.
आजा.
आधी मारू का? आता आपण इकडे लावूया.
अर्ध पाणी सांडलं पाणी. दे इकडं.
अजून राहिला.
झाले सगळी संप.
झाले.
तर आता अजून पाणी आणू, काय काय डब्यामधले पाणी संपलं.
पाणी भरूयात. ज्याच्यात ज्याच्यात सांडलंय ना, ज्याच्यातलं पाणी त्याच्यात पाणी भरूयात, म्हणजे फुल होऊन जाईल.
डबा. हा,
चला आता आपण चालू करूया.
साई, साई बाळा, बाळा.
मुंग्या चावल्यात अहो मला आता झाडाखाली.
काय चावले?
मुंग्या. तर हा का हिनं मला कसं बोचकारलंय बघा. ही माझी बहीण आहे आणि माझ्या बहिणीनं मला हिथं हिथं आणि हिथं बोचकारलंय बघा हिला. आणि हिला थोडं
ये यार, घाण पाणी आहे.
ते घाण पाणी बघा इकडे. अंगावर घाण पाणी. चप्पल घाल आजू, आजू चप्पल घाल. तुला मुंग्या चावतात. ओय, पाणी पडायला लागलं. अरे तिकडे पाणी पडायला लागलं.
चला आता पक्ष्यांचा आवाज काढून दाखव. चला चिमणीचा ची पोपट पोपट कबूतर.
कोयल. कावळा. चला तर आता तुम्हाला आम्ही दाखवू किती झाडांना डबे लावलेले आहेत. मोजा किती आहे? चला सांगा. 3. अरे अगोदर पता आहे रे. थांबा. मी आल्यावर बोला तेव्हा. मी आल्यावर. हा. थांबे. सांगतो. सांगा. टाळ्या.
पण तुमच्या सोसायटीमध्ये असंच करा, अंगणामध्ये असंच करा, शेतामध्ये पण असं करा.
पण तुमच्या सोसायटीमध्ये
जर
तुमच्याकडे जेवढे डबे असतील तेवढे सगळे लावून टाका.
आणि शेतामध्ये डब्बे सापडलं तर त्याला दोरी बांधून आणि त्या पाणी टाकून पक्ष्यांना द्या पाणी पाजायला.
आणि शेतामध्ये धान्य पण टाका पक्ष्यांसाठी, पाणी पण ठेवा.
दाणे बी ठेवा, कारण की ते भूक लागते.
आणि
ठेवा आणि पाणी बी ठेवायचं.
आणि
आणि शेतात झाड पण लावा. झाडांना असं दोरी बांधून आणि त्याला पाणी टाक, त्या डब्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याला झाडाला अडकून घ्यायचं आणि त्याला दाणे पण टाकायचे डब्यात. Thank you.
उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना खाण्याची आणि पिण्याची गरज खूप असते. तुम्ही तुमच्या अंगणात किंवा बाल्कनीत धान्याचे दाणे किंवा फळे ठेवू शकता, जसे की गहू, ज्वारी, बाजरी. त्यांना पाणी पिण्यासाठी व्यवस्था करू शकता. जर तुमच्या आजूबाजूला पक्ष्यांची घरटी बांधली असतील तर त्या पक्ष्यांच्या घरट्याला त्रास देऊ नका आणि त्या पक्ष्यांच्या घरट्यांना सुरक्षित राहू द्या.
तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाय.
आणि तुम्ही नवीन असला तर विसरू नका लाईक शेअर करायला, आणि नवीन असला तुमच्या पण शेतात असंच करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.
विसरू नका. आणि जे हे असतं ते अजिबात दाबू नका. आणि बाय बाय. आणि हे दाखवा.